प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. सरकारच्या प्रतीकात्मक पोस्टरवर काँग्रेसकडून चिखलफेक आंदोलन, धुळ्यात काँग्रेस आक्रमक. राज्यातील जनता अनेक समस्यांचा सामना करत असताना महाभ्रष्ट युती सरकार त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. या सरकारने जनतेला वाऱ्यावर सोडून दिले आहे. या महाभ्रष्ट निष्क्रिय सरकारच्या विरोधात धुळ्यातील काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस युवराज करणकाळ यांच्या नेतृत्वात यांनी भवन समोर काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या प्रतिमेत चिखल लावून चिखल फेकू आंदोलन केले. राज्यातील आणि केंद्रातील भाजपाचे सरकार शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, तरुण, गरीब आणि सामान्य जनतेच्या विरोधातील आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचे काम या सरकारने केले आहे. कर्जासाठी शेतकऱ्यांची होत असलेली अडवणूक, चिखलात सुरू असलेली पोलीस भरती, राज्यातील बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्था यामुळे सरकारच्या विरोधात जनतेत तीव्र संताप असून सरकारला जाब विचारण्यासाठी धुळ्यात हे आंदोलन केले असल्याचे काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस युवराज करणकाळ यांनी यावेळी सांगितले. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
बीजेपी सरकारचा, बेरोजगारांना नोकरी न देणाऱ्या सरकारचा, धर्माधर्मामध्ये भांडण लावणाऱ्या या निकम्या सरकारचा. महाराष्ट्रभर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी, धुळे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी निकम्मे हे जे बी जे पी सरकार आहे, हे धर्माधर्मामध्ये जे भांडण लावणारं सरकार आहे, दोन कोटी बेरोजगारांना दरवर्षी नोकरी देऊ असं फेकू सरकार आहे, पंधरा पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात जमा करू अशा ह्या फेकू सरकारच्या निषेधार्थ आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो माध्यमांच्या ह्याच्यातनं, ज्या बी जे पीने धर्माधर्मामध्ये भांडणं लावले, ह्या बी जे पीला भगवान श्रीरामाने सुद्धा माफ केलं नाही. अयोध्यामध्ये बी जे पीचा उमेदवार पडून गेला, चित्रकूटमध्ये बी जे पीचा उमेदवार पडून गेला, नाशिकमध्ये बी जे पीचा उमेदवार पडून गेला, रा रामेश्वरमध्ये सुद्धा बी जे पीचा उमेदवार पडून गेला. म्हणजे भगवान रामाला सुद्धा मान्य नाही हे रामाच्या नावाने, धर्माच्या नावाने, देवदेवतांच्या नावाने हे जे कृत्य ह्या बी जे पीचं चालू आहे. आपण बघितलं असेल, नरेंद्र मोदी पंतप्रधान जरी झालेले असले तर रडून पुडून झालेले पंतप्रधान आहेत. ते सहाव्या फेरीपर्यंत मागे होते, म्हणजे त्यांनी पंतप्रधान राहायची सुद्धा त्यांची लायकी नाही, त्यांनी तर राजीनामा देऊन दिला पाहिजे. राहुल गांधी हे दोन ठिकाणच्या याच्यातनं उभे होते, इलेक्शन लढवत होते, ते किती मार्जिनने निवडून आले हे आपण बघा. आणि आमचा गोवाल पाडवी नरेंद्र मोदींपेक्षा जास्त मतांनी निवडून आलेला आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने या बी जे पी सरकारचा निषेध करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.